Saptashrungi kitchen मध्ये आज आपण भरलं वांगं करणार आहोत, पण शेंगदाणे चालत नाही, खोबरं चालत नाही, त्यांच्यासाठी आपण ह्या वेगळ्या पद्धतीने भरलं वांगं करणार आहोत. पाणी भरून घ्यायचं आहे, कारण की वांगं कापलं तर ते लगेच काळं पडतं. आता हे वांगं कापायचं कसं मी सांगते. प्रथम हा दांडा कट करायचा आहे. दांडा कट केल्यावर हा असा काप द्यायचा आहे, बघायचं आहे खराब आहे का. परत असा काप देऊन बघायचं आहे वांगं खराब आहे का. वांगं मला चांगलं वाटतंय तर हे वांगं लगेच आपण पाण्यात टाकायचं आहे. आता भरलं वांगं करण्यासाठी आपण हे मीडियम आकाराचे पाच कांदे भाजून घ्यायचे आहेत या पद्धतीने. असा गॅस जास्त फुलही नाही ठेवायचा आणि मंदही नाही ठेवायचा, असा मीडियम ठेवलेला आहे गॅस. आता व्यवस्थित हे कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघू शकतात आपला कांदा अगदी छान भाजला गेला आहे. आपण ही अर्धी वाटी चना डाळ आणि एक छोटा चमचा तांदूळ आता मंद आचेवर भाजून घेणार आहोत. या पद्धतीने आता मंद आचेवर आता हे भाजून घ्यायचं आपल्याला चना डाळ तांदूळ, तेल न टाकता भाजायचं. आपला आता तांदूळ चना डाळ व्यवस्थित भाजत आलेलं आहे. वांगे कापून झालेले आहेत आणि आपण ते पाण्यात ठेवलेले आहेत. आता आपण वांग्यात भरण्यासाठी मसाला बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेतला आहे लसूण, लाल मिरची पावडर एक चमचा घेतलेली आहे, एक चमचा आपण घेतलेले आहे धनं, एक चमचा जिरं, थोडं आलं आणि मीठसुद्धा घेतलेलं आहे, कारण वांगे अळणी लागायला नको. आणि हा घरी बनवलेला गरम मसाला घेतला आहे एक चमचा आणि वरती म्हणजे सव्वा चमचा. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया मसाला. ह्या पद्धतीने आपण लसूण जिरं चा मसाला तयार करून घेतला, बघू शकता. पद्धतीने आपला आता मसाला तयार झालेला आहे. आता आपण हे कांद्याची अशी या पद्धतीने साल काढून घेऊ. याचे टरफले काळे काढून घ्यायचे, जास्त काळपटपणा नाही ठेवायचा. या पद्धतीने हे काढून घ्यायचं काळपटपणा आणि आतला भाजलेला भाग ठेवायचा.
हे वरचं काढून घेऊ आपण नंतर. हे बघा, या पद्धतीने असे कांदेची साल काढून घेतलेले, आता बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये. या पद्धतीने आता हे वांगे ना असे पाण्यातनं निथळून काढायचे. आता आपण ह्या वांग्यांमध्ये हा मसाला असा भरून घ्यायचा, या पद्धतीने प्रेस करून भरायचा आहे. आणि याच्यात आपण मीठही टाकलं आहे, त्यामुळे वांगं काही आळणी लागणार नाही. या पद्धतीने मसाला भरत चालायचा आहे. या पद्धतीने आपला मसाला वांग्यात भरला गेलेला आहे. आता आपण कढईत दोन छोटे चमचे तेल घेतलेलं आहे. त्या तेलात आपण आता टाकून घेणार आहे थोडीशी मोहरी. मोडी मोहरी छान तडतडली. आता थोडंसं हिंग टाकून घेतलं आपण. हे वांगे आता मसाला वांगे असे ठेवायचे, थोडा मंद आचेवर. या पद्धतीने वांगे आता छान असे तेलात परतू द्यायचे आपल्याला, थोडासा कलर बदलेपर्यंत वांग्यांचा. असे डाग पडतात वांग्यांना, शकता तुम्ही वांग्याला असे डाग पडलेले, असे छानसे डाग पडलेले. आता आपल्या वांग्यांना डाग पडले तर आपण आता कांदा भाजून घेतला होता, त्याच्याशी ही पेस्ट केलेली आहे मी, ती आता आपण टाकून घेऊ. हे बघा, कांद्याची पेस्ट टाकून आपण असं तळून घेतलेलं आहे. आता मंद आचेवर थोडं तळू द्यायचं याला. आता मी अर्धा तांब्या गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला म्हणजे तुम्ही पाणी वाढवू शकता जेवढा रस्सा हवा असेल भरलेल्या वांग्याचा, त्यासाठी मी अर्धा तांब्या टाकले. हे बघा, मी अर्धा तांब्या म्हणजे जवळजवळ दीड ग्लास. आता आपली भाजी शिजत आलेली आहे. आता आपण हे डाळ तांदूळचं बारीक करून घेतलेलं आहे, त्याचं आता पेस्ट बनवून घेऊ. या पद्धतीने वाटल्यास आणखी गरम पाणी थोडं याच्यामध्ये टाकून घेऊ शकता.
आता ही भाजी आपल्याला वांगे शिजेपर्यंत म्हणजे दहा ते पंधरा मिनटं उकळू द्यायची आहे. पण मसाला तयार करताना थोडं मीठ टाकलं होतं वांगे अळणी राहू नये म्हणून. आता थोडं आणखी मीठ टाकायला लागेल. आता आपण थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. आधी वांगे मसाल्यासाठीच मीठ टाकलं होतं, आता भाजीसाठी पण थोडं मीठ टाकून घेतलं, कारण भाजी अळणी लागली असती, थोडंच मीठ टाकलं होतं आपण. आता वांगे उकळू देऊ. छानशी मंद आचेवर दहा मिनटं भाजी शिजू देऊ. आता हे बघू शकता आपले वांगे एकदम लुसलुशीत शिजलेले आहेत आणि रस्सा पण किती अप्रतिम झालेला आहे. खोबरं शेंगदाणे न वापरता भरलं वांगं या पद्धतीने नक्की करून पहा. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.